हे बघ, गुलबाचाचं फूल देठाला कवळं, भीमराव पाटलाचं रूप कृष्णासारखं सावळं.
हा अरे
बोकडाचं मटण शिजून शिजून आटवलं.
हा हा
बोकडाचं मटण शिजून शिजून आटवलं.
हा.
काल सोनालीला मी एका रट्ट्यात रडवलं.
अयो काळी घुंगडी
पूजा या कराट्याची म्हणायचं काय त्याला तेव्हा
काळे घुंगडी
चटापट्याची
चटापट्याची पूजा एका माझी
चटापट्याचे पूजा
पुढं पूजा
माझ्या कराट्याची मग.
काही दाखवते.
तर आता हा आहे मुलानी. आता हे मटणाचे पीस तो छोटे छोटे करून आम्हाला कट करून देणार आणि ते आम्ही नंतर शिजवणार. तर सागर त्यांना मदत करत आहे अशा प्रकारे. तिकडं कोण कांदा चिरत आहे तशा प्रकारे. ह्या लेकरांना असे मागे पळू पळू त्यांना खाऊ घालायला लागतं आणि इकडं आल्यानंतर शेळ्या कोंबड्या बघितल्यानंतर त्यांना जास्तच अन्न जातं.
गॅप
तर हा आहे राखणदार. इथं तर कोंबडा तोडायचा चालला आहे.
वाहत नाही का ते? वाहत नाही का ते?
तर गावाकडं अशा प्रकारे कुत्री पाळलेली असतात, म्हणजे दारात कोणी येऊ नये आणि आलं तरी कोणी चोरू नये म्हणून. आणि आता पावसाळ्यात हिरवंगार गवत आहे, हिरव्यागार गवतामध्ये शेळ्या चरत आहे. हा आमचा कोत्रा सारखाच भोकतोय बाबा.
टपकी काय होत्या वाढायला
टाका, लय लागणार तेल. टाका
त्यांच्यानीच टाकू द्या.
ते तुला विचारलं तू त्यांना
नाही ना, सगळ्याची विचारा असते काय.
तरी आले पाहिजे चांगले राहू दे. गाडी टाका सगळं.
गाडीची चावी
हा देव ह्यातच आहे ते हे चाकू ना आता गार झाला असेल. येळी घे ना हाताने तुटल आता पण येळीन जरा
हाताने करते.
हाताने नाही तुटत ते, हडकन ते.
तरी सुटायला आली म्हणून थोडंफार टाकायचं, अजून तरी सुटायला अजून थोडं असं करायचं
मसाला जास्त लागतो.
पण तेच ना म्हणून ना बॅडगी आणायची बघले तरी पण तरीसाठी ना बॅडगी चांगली तरी येते बॅड नाही ना बॅडगी मीठ म्हणून ना हे सोहानाची असते. हा पावडर
त्यामुळे मग नाही.
भेटले ना सगळे. आता टाकू ईश्वर मोठं पाहिजे.
मस्तपैकी शिरवाळ असं हे पडलेलं आहे, म्हणजे ऊन नाही, सावलीसारखं असं ढगाळ वातावरण आहे. आता आमचे दाजी आणि बहीण आलेली आहे, त्यांचं आता आपण स्वागत करूया, त्यांना चहा पाणी देऊया.
अर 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 अर
छान अशी रांगोळी काढली, प्यायला पाणी आणलं.
पडा गळ्यात.
बाकरी आता
हो का आमची आत्या भाकरी करत आहे. आत्या भाकरी किती केल्या का?
आता मोजकी बघ की पदर घेऊ दे की.
हो का टोपलं बरोबर भाकऱ्या केल्यात. आणि आतमध्ये किती केल्या?
आत नाही केलं आता पदर पिदर घेऊ दे की असं.
आताच बसले. हा घे की पदर बाई, माझ्या आत्याला बघणार आहे सगळी. आत्या नाव घे चल.
बघा माझं काय म्हातारा माणसाचं.
घे नाव चल चल.
हे बघ, गुलबाचाचं फूल देठाला कवळं, भीमराव पाटलाचं रूप कृष्णासारखं सावळं.
हा. अरे वा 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 वा. हा का हिला भाकरीच येत नाही.
आईकडे फोन.
उका ना की चल. नाव घे.
हो का ना?
हा.
लवकर भाकरी नाही केला उलताना ह्यांना. हा. अं, महादेवाच्या पिंडीला बेलवाटे वाकून सचिन पाटलांचे नाव घेते मी, सगळ्यांचा मान राखून.
हा. तुमचा मान राख. अरे वा वा वा.
कसलं भारी घेतलंय.
किती भाकरी केल्या काजल?
टोपलं बरं झाले, आतमध्ये वीस भाकरी झाल्या.
आणि हीच का मोडली बघ.
उलटताना मोडली.
हो का ही भाकरी?
आईकडे उलटाना मोडली.
हा ना.
आणि करमळानं धूर लावला इकडं.
अगं घे बाय ना घे.
अरे हो का ना, सांग की काय येत
हा, म्हणजे मी सांगायचं, घे पटकन चल.
येत नाही मला.
उखाणा घे. बायको आहे ना? एक एका दोन आहेत. चल घे उखाणा.
काय म्हणजे नाव घेतो काय?
हम्म नाव नाही घ्यायचं.
मग
भाजीत भाजी मेथीची.
भाजीत भाजी मेथीची,
नाही नाही नाही, साखरेचं पोत दाबनाने उसवलं.
साखरेचं पोत दामनाने उसवलं.
त्यात दोन हळद टाकायची का चवीसाठी जरा?
आणि बायकोचं नाव
गाळ होऊन गाळ होऊन बसणार.
हा, काय गरज नाही.
हं, काय सोडून घेतलं?
गाळून ते पण ती चव येते ना थोडी, कारण नाही तर मग नुसतंच पाण्याला मग ती चव येत नाही.
हुंड्यात फसवलं.
काय गरज नाही ना.
पल्लवीच्या घरच्यांनी मला हुंड्यात फसवलं.
<laughs> ऐकत ना,
शिकवलं होतं मला.
म्हणते ना आमचं जावई बघा कसलं नाव घेतोय.
मिरची तरी नसते ती बॅडगिनी, बॅडगिनी तरी असते.
मग हे शनी तरी येते म्हणा.
टाकायची काय नको मग.
नाव
घ्या ना नाव, चला घ्या पटकन, पाऊस आलाय.
नाही, मला नाही नाव घेत.
अहो घ्या, हो अहो घ्या. कॉलेजमध्ये ओळखलं, चला
कॉलेजमध्ये
घ्या पटकन चला.
अर्जुन म्हणला खात्याला पोरं.
कुणाला जमतं कुणाला नाही जमत.
बोकडाचं मटण शिजून शिजून आटवलं.
हा हा
बोकडाचं मटण शिजून शिजून आटवलं.
हा.
काल सोनालीला मी एका रट्ट्यात रडवलं.
अयो
नाही म्हणून मला नाव घेता येत.
ए घे बाबा चल, त्यांचं नंतर बारी.
तेव्हा घ्या तुम्ही नाव.
चल तू घे,
दाजीला लावा आधी घ्यायला.
पाणी
घे ते तू घे
नाही घेत मी.
आणून टाकायला लागला ना त्यात.
घे घे घे.
राणा गेला का?
काय मला चुकली का आधी?
आमचं काय राहिलं आता नाव घ्यायचं. सावकाश, सावकाश, सावकाश.
ए बबलू, ह्यांनी आता सांगितलं ना इथून तिथून पेरलाय लसूण.
नाही नको.
घे, इथून तिथून पेरलाय लसूण.
सोनाला गेली रसून मी आणली गाडीवर बसून.
काय निम्मा काय घ्या घ्या घ्या, साधं सोपं घ्या. बरं घ्या पटकन.
अजून घ्या लवकर. हा
लग्न बी नाही.
बरं नाव काय बायकोचं?
नाव काय मामीच नाव काय?
आईला मग बायकोच काय?
फोन लावा लागला मला नाना बशी मग. हा काय नाव आहे?
त्यांना आठवायला लागलं, अवघड आहे.
विचार ना मग फोन लावून.
आलं का? पेटून द्यायचं वातावरण घरी मग.
पटत नाही वातावरण.
नावच माहित नाही मला.
घ्या नाव, चला नुसतं नाव सांगा बायकोचं.
सांगा सांगा नाव सांगा.
रेशमा.
नाव घ्यायचं रेशमाच्या गाठीचं एखादं.
नाव नाव घ्या की.
रेशमाची गाठ कशी बांधली. घ्या चांगलं नाव.
काय
घ्या की.
तुमचं नाव तरी सांगा. दुर्पाता काय असं काय? अयो सांगा की नाव काय आहे? आजीचं नाव सांग. आजीचं नाव सांग पटकन.
काय घेऊ?
नाव घे बायकोचं. पूजा नाही.
हा. आता दुसरी कसं काय सांगायचं तुम्हाला?
दुसरे आणलेच नाही म्हणून.
सांग सांग, गुपित सांग, गुपित सांग. आम्ही नाही कुणाला सांगत. सांग सांग पटकन.
हा.
लय गोरा दिसायला लागला, सांग.
सांग काय काय म्हणायचं.
इथून तिथून पेरलाय लसूण.
इथून तिथून पेरलाय लसूण.
ती एकच नसतं अगं, सगळ्याचं नाव एकाला सांगते तसं.
हम्म, अ दाजी त्याला सांगा ना, काळी घुंगडी ती काय? औ
काय तरी तू त्याला काय
काय झालं?
औ सांगा तुम्ही, चला
का काय मला काय कळा तुझं.
धर धर.
सांगा पटकन.
तुझं बिस्किट पुडा घेतला होता काय?
ए सागर सांग पटकन, सांग.
बिस्किट खाल्लं सांग.
बिस्किट खाऊन दे येतो.
मन काळी घुंगडी
अरे म्हण केलं काय पूजा या कराट्याची म्हणायचं काय त्याला तवा
काळे घुंगडी
चटापट्याची.
पूजा एका माझी
चटापट्याचे पूजा
पुढं पूजा.
माझ्या कराट्याची म्हण
काही दाखवशील ते.
काढायला पळ आम्हाला नाही येत.
ओ घ्या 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 पटकन नाव घ्या. दाजीलेच बेकार बाय. मला बिस्किट दे.
नाही नाही. तुला नाही. कुणी कुणी आपण हे करू. कुणी कुठे तुझ्या पोरीला विचार.
तर अशा पद्धतीने आमचं मटण तयार आहे आणि आता सुवासिनी जेवायला बसणार आहेत.